नमस्कार सर्वांना, मी प्रांजली. 5 ऑगस्टला श्रावण महिन्याची सुरुवात होत आहे आणि 5 ऑगस्ट दिवशीच श्रावण महिन्याच्या पहिल्या दिवशीच पहिला श्रावणी सोमवार आलेला आहे. श्रावणी सोमवारच्या उपवासाबद्दल, व्रताबद्दल, सेवा, काय खावं काय खाऊ नये, उपवास सोडताना कधी सोडावा, काय सोडावा. आता श्रावणी सोमवार तर आपण बरेच जण, जवळजवळ सगळेच आपण पकडत असतो, पण आपल्यापैकी असे बरेच जण आहेत की जे श्रावण महिना सुद्धा पकडतात, ज्यांना श्रावण महिना पाळायचा आहे तर त्यांनी कसं करायचं, काय खायचं काय नाही, पूर्ण उपवास करायचा का जेवण करायचं, हे सुद्धा संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्याही अगोदर उपवास म्हटलं, व्रत म्हटलं की आपण बरेच जण काय करतात, महिला की डोक्यावरून पाणी घेतात आणि त्या दिवशी उपवास करतात. पण श्रावणी सोमवारच्या दिवशी डोक्यावरून पाणी घ्यायचं नाहीये, डोकं धुवायचं नाहीये. सोमवारी जर आपण वारंवार एखादी गोष्ट बघा जेव्हा आपल्याला माहिती नसते आणि आपण ती करतो तर त्याचं जे पाप म्हणा किंवा कळत न कळत झालेल्या ज्या चुका म्हणा त्या माफ असतात. पण जेव्हा एखादी गोष्ट आपल्याला माहीत असून सुद्धा आपण ती चूक करतोय आणि ती वारंवार करतोय तर त्याचे दोष सुद्धा, त्याचे नकारात्मक प्रभाव सुद्धा आपल्यालाच भोगावे लागत असतात. त्याच्यामुळे सोमवारी डोकं धुवू नका. त्याच्यामुळे कर्जबाजारीपणा, आर्थिक चणचण भासणे, घरात पैसा न टिकणे या समस्यांना तुम्हाला सामोरं जावं लागेल. त्याच्यामुळे तुम्ही आदल्या दिवशी जे आहे ते डोकं धुवू शकता, पण सोमवारी डोकं धुवायची गरज नाही, व्रत असेल किंवा नसेल तरीही. आता दुसरी गोष्ट म्हणजे श्रावणी सोमवारचा आपल्याला उपवास असेल किंवा नसेल, घरातील एका जरी मंडळीला उपवास असेल, तुम्हाला नसेल तरी सुद्धा सकाळी देवपूजा करताना श्रावणी सोमवारच्या दिवशी तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही रुद्राभिषेक करू शकता. संपूर्ण श्रावण महिना दररोज शक्य नाहीये तर श्रावणातले जे सोमवार आहेत तर सोमवार सोमवारच्या दिवशी रुद्राभिषेक करण्याचा अवश्य प्रयत्न करा. सकाळी देवपूजा करताना जर तुमच्याकडे वेळ असेल तर, कारण त्याला तास दीड तास लागतो, तर सकाळी तुम्ही करा. किंवा सकाळी जर शक्य नसेल, आपल्याला घाई असते, डबे असतात, घरातली कामं असतात, तर प्रदोष काळ जो आहे तो महादेवाची उपासना करण्यासाठी, सेवा करण्यासाठी प्रभावी मानला जातो. मग तुम्ही संध्याकाळी 6 नंतर सुद्धा प्रदोष काळी रुद्राभिषेक जो आहे तो तुम्ही करू शकता. सकाळी आपली देवपूजा करताना सेम सगळ्या देवांसोबत महादेवाला स्नान घालायचं आणि संध्याकाळी रुद्राभिषेक करायचा. पहिलं हे करू शकता. आणि दुसरं की रुद्राभिषेकला तास दीड तास आपण वेळ देऊ शकत नाही तर काय करू शकता, तुम्ही संपूर्ण श्रावण महिना हे करू शकता किंवा फक्त सोमवार सोमवार जे शिवलिंग असतं, महादेवाची पिंड असते, त्यावर साधं पाणी आणि पंचामृताने ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणत तुम्ही अभिषेक करू शकता. सोमवार सोमवार तर आवर्जून करा आणि जर तुम्हाला शक्य असेल तर संपूर्ण श्रावण महिना तुम्ही एखादी मनोकामना बोलून जर पंचामृताने अभिषेक केला तर अतिशय उत्तम राहील. आता देवघरामध्ये शिवलिंग महादेवाची पिंड ठेवताना त्याचा जो निमुळता भाग असतो, जलधारी म्हणजे जिथून पाणी जातं, तर तो उत्तर दिशेला येईल या पद्धतीने शिवलिंग जे आहे ते देवघरामध्ये ठेवायचं असतं. तर तुम्ही ह्या पद्धतीने अभिषेक करू शकता. आणि श्रावण महिना दररोज जर तुम्हाला शक्य झालं तर रोज एक बेलपान का होईना, एक बेलपत्र का होईना, ते आपल्याला महादेवाच्या पिंडीवर अर्पण करायचं आहे. आणि शक्य झालं तर ते एक बेलपान उजव्या हातामध्ये धरा, शिव अष्टोत्तर नामावली म्हणायची आणि ते शिवलिंगावरती अर्पण करायचं. ही सेवा सुद्धा खूप प्रभावशाली मानली जाते. आणि तुम्हाला दररोज जर श्रावण महिन्यात बेलपान अवेलेबल होत नसेल तर किमान सोमवारी तरी शिवलिंगावरती बेलपान अर्पण करण्याचा प्रयत्न करा. ही झाली दुसरी गोष्ट. आता उपवास कसा करायचा, तर हे मी तुम्हाला पहिल्यांदा सांगते की प्रत्येक घराण्याच्या, प्रत्येक गावाच्या आणि प्रत्येक म्हणजे आपलं जे कुळ असतं त्याच्या या आपापल्या रूढी परंपरा असतात. तर लग्न झाल्यानंतर तुमचं, माझं, अगदी प्रत्येकाचं प्रथम कर्तव्य काय आहे की आपल्या कुळातील ज्या रूढी परंपरा आहेत, आपल्या कुटुंबातील ज्या चालीरीती रूढी परंपरा आहेत त्या फॉलो करणं, त्याला प्रथम प्राधान्य देणं आणि त्या पुढे सुरू ठेवणं. पण जर आपल्याला जर काही माहीत नसतील तर तुम्ही यूट्यूबवर ऐकलेलं किंवा गुगलवर वाचलेलं ह्या गोष्टी फॉलो करू शकता. पण प्रथम प्राधान्य कशाला द्यायचं, आपल्या कुळाच्या ज्या चालीरीती आहेत, रूढी परंपरा आहेत त्या आपण प्रत्येकानं पाळायच्या आहेत. कारण मी स्वतः सुद्धा हे करते आणि जेव्हा आपण हे पाळत असतो तेव्हा याचा फायदा आपल्यालाच, आपल्या पुढे मुलाबाळांना होत असतो. आणि या गोष्टी जर आपण पाळणं सोडून दिलं तर कुठेतरी आपल्याला, आपल्या मुलाबाळांना याचा त्रास होऊ शकतो. त्याच्यामुळे आपल्या ज्या रूढी परंपरा आहेत त्या आपण पाळायच्या. आणि ही जी माहिती तुम्ही ऐकताय तर ही एक आपलं नॉलेज म्हणून, एक माहिती म्हणून आपण आपल्याजवळ ठेवू शकतो. तर बऱ्याच ठिकाणी काय असतं, श्रावणी सोमवार दुपारी उपवास सोडण्याची पद्धत आहे आणि बऱ्याच ठिकाणी संध्याकाळी उपवास सोडण्याची पद्धत आहे. तर तुमच्या घराण्यामध्ये कशी पद्धत आहे, तुमच्याकडे दुपारी उपवास सोडला जातो का, तर तुम्ही दुपारी सोडा. मी जरी म्हटलं की संध्याकाळी सोडा, पण तुमच्याकडे परंपरा आहे दुपारी सोडण्याची, तर तुम्ही दुपारी सोडा. आणि ज्यांच्याकडे संध्याकाळी उपवास सोडण्याची पद्धत आहे त्यांनी संध्याकाळी सोडा, कारण ही आपापल्या घराण्यात जी पद्धत आहे त्यानुसार आपण करायचं आहे. नाही तर आपल्या घराण्याच्या परंपरा सोडायच्या आणि यूट्यूबवरून ऐकलेलं किंवा कुठून वाचलेलं त्या पाळायच्या, याला काहीही अर्थ नाही, असं करू नका. त्याच्यामुळे तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने तुम्ही उपवास सोडू शकता. आता सोमवारच्या उपवासाला आपण एकादशीला वगैरे कसं भगर खातो, पण सोमवारच्या उपवासाला भगर खायची नसते, वरई खायची नसते, तांदूळापासून वगैरे जे बनवलेले पदार्थ असतात ते खायचे नसतात. सोमवारच्या उपवासाला तुम्ही साबुदाण्याचे पापड, चिप्स, किंवा तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, साबुदाणा वडे जे काही आहेत ते खाऊ शकता, पण भगर खायची नाहीये. तर एक वेळ काय करायचं, आपण फराळ करायचा आणि तुमच्याकडे जी पद्धत आहे दुपारी उपवास सोडायचा का संध्याकाळी उपवास सोडायचा, तर तो त्यावेळेला जेवण करून उपवास सोडायचा आणि एक वेळ फराळ करायचा. किंवा बऱ्याच ठिकाणी फराळ केला जात नाही, डायरेक्ट उपवास सोडला जातो. तर तुमच्याकडे जी पद्धत आहे त्या पद्धतीने करायचं. आणि उपवास सोडताना आवर्जून या दिवशी मुळा खायचा. असं म्हणतात की श्रावणी सोमवारचा उपवास मुळा खाल्ल्याशिवाय सुटत नाही. त्याच्यामुळे आता मी तर अगदी लहानपणापासून बघा मला ना मुळ्याचा वास येतो, पण एक तुकडा का होईना अगदी लहानपणापासून आमची आई खायला लावायची. त्याच्यामुळे तुम्हाला आवडत जरी नसेल ना तर काय करायचं, त्याचा काप करायची, काकडी कशी कापतो तसं कापायचं, पाण्यामध्ये ठेवायचं, त्याचा थोडासा कडवटपणा ना तो वास जातो उघडं, आणि त्याच्यानंतर मग थोडा का होईना पोळीमध्ये <laughs> टाकायचा, म्हणजे जास्त तो असा तुरट कडवट लागत नाही. या पद्धतीने तुम्ही खाऊ शकता, पण मुळा थोडा तरी उपवास सोडताना खायचा आहे. आणि बऱ्याच ठिकाणी शेपूची भाजी किंवा मेथीची भाजी खाऊन उपवास सोडण्याची सुद्धा पद्धत आहे. तर तुमच्याकडे ती पद्धत असेल तर आवर्जून तुम्ही जी हिरवी पालेभाजी असते ती सुद्धा उपवास सोडण्यासाठी घेऊ शकता. आणि या दिवशी उपवास सोडण्यासाठी जे आपण जेवण बनवतो तर ते कांदा लसूण विरहित असावं, ज्याला आपण सात्विक भोजन म्हणतो ना, ते सात्विक भोजन बनवायचं आहे. वरण भात भाजी पोळी कांदा लसूण विरहित, आणि ते आपल्याला जेवण करायचं आहे. श्रावणी सोमवारच्या दिवशी आवर्जून तुम्हाला जर शक्य असेल, तुमच्याकडे वेळ असेल तर तुम्ही शिवलीलामृताचं पारायण करू शकता, पण बऱ्याच जणांना ते शक्य नाहीये तर आपण शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाचं पठण करू शकतो. अगदी 10 मिनिटं लागतात. सकाळी जरी तुम्हाला शक्य नाही झालं, मी संध्याकाळी प्रदोष काळी जे म्हटलं की महादेवाची सेवा करणं शुभ मानलं जातं, तर त्यावेळेमध्ये तुम्ही हा अध्याय वाचला तरी चालेल, किंवा चला तुम्हाला त्यावेळेस शक्य नाही तर सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत तुमच्या वेळेनुसार तुम्ही शिवलीलामृतातील 11व्या अध्यायाचं पठण करू शकता. आता तुमच्याकडे जर उपवास दुपारी सोडला जात असेल तर दुपारी उपवास सोडायचा आणि संध्याकाळी तुम्ही फराळाचे पदार्थ खाऊ शकता. आणि तुमच्याकडे जर रात्री उपवास सोडला जात असेल तर तुम्ही दिवसा जो आहे, दुपारी जो आहे तो फराळ करू शकता, किंवा फराळ नसेल करायचा तर दूध, चहा, ज्यूस ज्या काही गोष्टी आहेत त्या आपण खाऊ शकतो.